हे फ्रेंड्स, हॅलो, जगदंब जगदंब. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण करत आहोत रोल. पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहेत मनियाचे रोल, रोल मनिया.
तू काय टाकलंय मम्मी? ए, तू काय टाकलंय याच्यात?
तर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे व्हेजिटेबल्स जे आपल्या घरामध्ये अवेलेबल होते. कॅरट, गाजर आहे, कांदा आहे, शिमला मिरची आहे, कॉर्न आहेत, अद्रक लसूणची छोटे छोटे पीसेस आहेत, मीठ आहे, लाल तिखट आहे आणि ऑरिगेनो आहे. हे मी सगळं इथे टाकलेलं आहे आणि जस्ट त्याला सॉते केलेलं आहे बटरमध्ये टाकून सुंदर असा.
सोते मोते मोते.
आणि इकडे मी कुकुंबर चिरून घेतलेला आहे, इकडे मीठ केलेलं आहे, चीज आणि ते आहे सॉस.
आणि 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 मी पण रोल बनवतीये.
ज्यांना सॉस, येस, आणि ज्यांना सॉस आवडतात त्यांना मी टाकणार सॉस, ज्यांना सॉस नाही आवडत त्यांना मी टाकणार नाही सॉस.
माझ्यात नको टाकू सॉस.
येस, आणि मी अनुच्या बाबांना सॉस आवडत नाही, मला अण्णांना आवडतं सॉस. तर चला आज मी करत आहे Saturday special recipe vegetable roll. का तर मला भाजी करायचं कंटाळा आला म्हणून मी आता ही रेसिपी करते आहे.
तऊ
आणि मला असं वाटलं की ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करावी आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि ते आहे आपल्या पोळ्या.
घरगुती आहे मी तुमच्यासोबत.
हम्म, आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आता. आणि आणि तुम्हाला माहिती का, आमच्या अन्वी सिंचनचा आवाज काढते. आणि ह्या आपल्या चपात्या आहेत, आठ चपात्या आहेत, आठ चपात्यांचे आपण आठ रोल करून खाऊया. आणि संध्याकाळी असंच कुठंतरी खायला जाऊयात बाहेर, का तर Saturday Sunday Sun is वर्ल्डमध्ये जाऊ आपण सॅटर्डे संध्याकाळी खाण्यासाठी.
Sunny's world.
तर आता मी काय करते, पॅन ठेवते आणि त्याच्यामध्ये असे व्हेजिटेबल लावून लावून खाते आणि पटापट खाऊन घे.
ए सिंगम,
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे याच्यामध्ये व्हेजिटेबल, कांदा, टोमॅटो वगैरे टाकलेला आहे. आणि जसं मी थोडक्यात सांगते, जसं आपण सँडविच करतो ना ब्रेडला, सेम तो टाईप आहे, फक्त याच्यात पोटॅटो नाही आहे आणि जे हेल्दी गोष्टी आहेत व व्हेजिटेबल्स त्याच फक्त मी टाकलेले आहेत. आणि टाकून याचा रोल करायचा आणि तव्यावरती असा बटर लावून शेकायचा आणि खायला घ्यायचा, सिम्पल. आणि हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे त्याचा रोल रोल करून खायचा. कसं असतं ना, आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आपण काय पण करायचं आणि काय पण खायचं असतं. तर पोटाची खळगी भरण्यासाठी आम्ही उद्या करणार आहोत मेक्सिकन बुरतो बारतो काय असेल ते करणार आहोत, बोरतो. आणि तर ते जर तुम्हाला पाहायचं असेल मग मेक्सिकन बुरतो तर प्लीज उद्याचा आमचा व्हिडिओ पहा. आणि मग हे अशा प्रकारे त्याला तूप वगैरे लावायचं आणि त्याला दोन्ही बाजूनी छानसं शेकायचं. आणि जर तुम्हाला कुठली भाजी पोळी खाऊ नसेल वाटत तर हा बेस्ट ऑप्शन आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी आपण काही पण खातो, असं चनामना, तर हे असं चनामना नाही आहे, पण हे हेल्दी फूड आहे. आणि जस्ट म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर अशा प्रकारे पहा, झाकणं विकणं पडतात, काही नाही किचन असते सगळ्यांचंच पडतात उडतात, त्याच्यात काही असं वेगळं नवल नाही आहे. आणि हे करण्यासाठी ना मला इथपर्यंत हे जे व्हेजिटेबल रोल्स आहेत ना, हे करण्यासाठी मला ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्यांचे मी धन्यवाद मानते. कॉर्न आहेत ते आमच्या अण्णांनी सोलून दिलेले आहेत. आणि हा, आमच्या अन्वीनेही सोललेले आहेत.
मी
कांदा वगैरे चिरला आहे, आमच्या मिस्टरांनी चिरलेला आहे आणि लसूण पण आमच्या मिस्टरांनी सोलून दिलेला आहे. तर ही अशी मदत करण्यासाठी जे मान्यवर उपस्थित होते त्यांचे मी मनापासून आभार मानते. कसं आभार पण मानायला पाहिजे, खूपच जास्त सेल्फिश होऊन चालत नाही आहे जगामध्ये, हो की नाही बेटा?
जो मम्मी है.
तर मान्यवरांचे आभार.
I will eat two rolls in four parts.
हां, आमच्या अन्वीला कधी कधी कुत्रं चावतं बघा इंग्लिशचं, मग तिचं असं मधूनच इंग्लिश निघतं.
रिंगू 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 रिंगू.
तर तुम्हाला कधी असं कुठल्या भाषेचं कुत्रं चावलंय का नक्की मला सांगा. आणि तयार आहेत पहा आपले असे व्हेजिटेबल रोल खाण्यासाठी. हे पहा, हे आहेत आपले व्हेजिटेबल्स रोल.
आणि अजून माझे व्हेजिटेबल्स कट होत.
तर हां, आता अन्वीचे व्हेजिटेबल्स आहेत. हे आमच्या मिस्टर दिघेंचं आहे सुक्का फुक्का, त्याच्यात त्यांनी काही सॉस बीस टाकलेलं नाही. आता आमच्या अण्णांचं मी बनवते एकदम भारी तडकी फड, एकदम सॉस बीस टाकून एकदम. तर फ्रेंड्स, आपले सॅटर्डे स्पेशल आहे अशी चकाचक छमाछम रेसिपी, ज्याचं नाव आहे व्हेजिटेबल्स रोल खाण्यासाठी.
जे मम्मी वीक मधून एकदाच बनवते आणि
हा, जे वीकमधून मी एकदाच बनवते, जे खाण्याचा लाभ तुम्हाला एकदाच मिळेल वीकमधून. असं मी सारखं सारखं असे रेसिपीज नाही बनवत. ह्या ज्या स्पेशल रेसिपी आहेत ह्या मी कधीतरीच बनवते आणि आणि कधी कधीच बनवते का तर मग केले की मग आमच्या इथं बाका बाका खाल्लं जातं. तुमच्या इथं कसं खातात तुम्हाला नक्की सांगा.
बघा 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 बघा.
हे पहा फ्रेंड्स, आता आमच्या अन्वी बनवते तिची तिची रेसिपी, मी बनवते माझी माझी रेसिपी. आणि माझ्या फोनवर आणि माझी तुम्हाला एक मज्जा सांगू का, माझी स्टफिंगच संपलेली आहे आणि फक्त इथं चारच रोल झालेले आहेत.
मम्मीची स्टफिंग संपली आहे आणि माझी स्टफिंग चालू झाली आहे.
आता पुन्हा एकदा वाटा घाटा पुन्हा एकदा करा. तर अशा प्रकारे आहे. आता पुन्हा एकदा तयारी करायची व्हेजिटेबल्सची. ये
बट आतासाठी हे पान माझं आहे.
ये not to वरी, कुठल्याही गोष्टीत टेन्शन नाही घ्यायचे. आई ग, हा रेल रोल उचकटला, आता ह्याला पुन्हा झाका. हम्म, अशा प्रकारे चला आता आपले तयार आहेत. तर आजचा जो डिनर आहे ना तो आहे आमचा व्हेजिटेबल्स रोल आणि नक्की आमचा मेक्सिकन रेसिपी.
अरे लंच लंच डिनर नाही, रात्री नाहीये.
हां, oh my god, sorry, slip tongue. So आता आपला आहे हा लंच आणि याच्यासाठी केले व्हेजिटेबल्स रोल. आणि जर तुम्हाला आमचा मेक्सिकनचा रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्लीज उद्याच्याला नक्की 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 बघा. विसरू नका आमचं व्हिजे रोल व्हिडिओ पाहायला. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आमचा आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. नसेल आवडला तर प्लीज अनलाईक करा, मेसेज करा, खाय पण खरा पण खरा. आणि अशा प्रकारे आमच्या अण्णा त्रासलेले आहेत, त्यांना लई भूक लागलेली आहे. अण्णा भूक लागली का अण्णा? अण्णांना भूक लागली. नानांचा रोल सारखंच उचकटते. अण्णांच्या रोलला काय होतंय, नको नको म्हणतंय अण्णांकडे जायला.
मोडता नाही ना, निघेल ना. ठीक आहे. ठीक आहे. खाली पडते खाली. जागा तरी जागा तरी तू.
तर फ्रेंड्स, अशी होती आपली ही आजची रेसिपी. तर आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब our channel.
जागा धर.
नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
धर जागेवर.
धन्यवाद. Stay ट्यून.
mummy जी एक हेल्प करता.